तुम्ही थांबवणार कारण महानगरपालिकेच्या निवडणुकीत आता पंधरा तारखेला मतदान होणार आहे. फॉर्म भरण्याची सुरुवात आजपासून सुरू झाली आहे. कसं या सगळ्या गोष्टी?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जी कार्यकर्ता आणि पदाधिकारी यांची जी साखळी आहे किंवा ही जी बांधणी आहे ही भक्कम आहे. तुम्ही बघू शकता, हे सर्व सिनियर लोक जे मैदानामध्ये राबतायत, संघटनेची बाजू मांडतायत, मतदारांच्या संपर्कात आहेत, नागरिक.
किती जागा लढणार आहोत, कोणकोणत्या ठिकाणी आपण आपली ताकद दाखवतोय, कशा पद्धतीने संपूर्ण चर्चा या निमित्ताने झाली?
आमच्या आघाडीची चर्चा ही अंतिम टप्प्यात आहे. Maharashtra नवनिर्माण सेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, शरद पवार गट, कम्युनिस्ट पार्टी या सगळ्यांच्या बरोबरची चर्चा ही आमची अंतिम टप्प्यात आहे. आणि आकडे वगैरे जे जाहीर करायचे आहेत हे आम्ही आमचं ज्या वेळेला संपूर्ण हे बाहेर पडेल त्यावेळेला आपल्याला कळेल.
किती जागांवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष दावा करतोय? कारण महाविकास आघाडीमध्ये सर्वच डाव्या आघाडीचे देखील पक्ष त्या ठिकाणी आता नाशिकमध्ये आपल्याला एकत्रित पाहायला मिळतात.
सर्व पक्ष समविचारी पक्ष आणि समोर जे सत्ताधारी ज्यांनी या Maharashtra चं काय वाटोळं केलं आहे हे Maharashtra च्या जनतेनं पाहिलं आहे, शेतकऱ्यांनी पाहिलं आहे, कष्टकऱ्यांनी पाहिलं आहे. जिथे प्रत्येक आघाडीवर हे सरकार सपशेल फेल झालेलं आहे, त्या सरकारजवळून ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा फोल ठरलेल्या आहेत. आणि महानगरपालिकांमध्ये सुद्धा अशा प्रकारचं हे अजिबात नको, कारण ही लोकशाहीमधली जी तिसरी टियर, तिसरी पातळी आहे, लोकसभा, विधानसभा आणि महानगरपालिका, नगरपालिका, लोक लोकल बॉडीज ज्याला आपण म्हणतो, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं हे शहराचे महानगरपालिकेचं महानगरपालिका निवडणुका, त्या ह्याच्यासाठीचं जे गणित आहे हे कंप्लीट वेगळं आहे. आणि त्या ह्याच्यामध्ये ज्या ज्या जागा ज्या ज्या पक्षांना मिळतील ते आनंदाने एकत्रपणे लढून नाशिक महानगरपालिकेवर तुम्हाला भगवा फडकलेला दिसेल.
आपण किती जागांवर दावा करतो?
दोन आव्हान आपल्या पक्षासमोर आहे.
गळती वगैरे या गोष्टीला अर्थ नाही, शब्द कुठचेही वापरावे. जे गेले ते एखाद व्यक्ती असते, एखाद बरोबर आणि चार लोक त्याच्या घरातली आजूबाजूतली वगैरे असतात, परंतु शिवसैनिक हा ठामपणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर आहे. ती बांधणी मजबूत आहे आणि त्याची प्रचिती तुम्हाला येत्या निवडणुकीच्या निकालांमध्ये नक्कीच दिसेल, कारण त्यांच्याबरोबर नाशिकची जनता आहे, नाशिकचे मतदार बरोबर आहे, त्यांना विश्वास आहे उद्धवजींच्या नेतृत्वावर. उद्धवजींनी कोविड काळामध्ये आणि त्यानंतरही मिळालेल्या त्यांना अवधीमध्ये मुख्यमंत्री म्हणून Maharashtra चं जे नेतृत्व केलं आणि जे काम केलं त्या कामाची पोचपावती द्यायला नाशिकचा मतदार इथे सज्ज आहे.
खरं तर आपण आज बैठक
त्याच्यासाठी का तुम्ही विचारताय का माध्यम माध्यमांना मुळात प्रश्न हा इथं बसलेल्या प्रत्येकाने तुम्हाला सांगतील किंवा आमच्या बरोबर जे आहेत त्या बैठका तुम्ही सुद्धा बघत असाल की बैठका व्यवस्थित होत आहेत, सगळ्या अंतिम टप्प्यामध्ये आलेली युती आहे, अंतिम टप्प्यामधनं जाहीर करू.
अजित पवारांच्या राष्ट्रवादी देखील प्रस्ताव दिल्याची माहिती आपल्या नेत्यांनी सकाळी दिलेली आहे.
त्यावरून तुम्ही त्यावरून तुम्हाला कळेल की समोर काय होतंय, समोरच्यांचं काय कसं फसवं गणित आणि काय होत आहे, त्यांच्यामधले मारामारीचा एक नमुना तो तुम्ही आता बोलून दाखवला.
तुम्ही घेणार आहात का अजितदादांच्या गटामध्ये राष्ट्रवादीला?
आमची जी काय आघाडी आणि फळी आहे, जी शिवसेना पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी साहेब, Maharashtra नवनिर्माण सेनेचे राज ठाकरे साहेब आणि बाकी पक्षांचे सर्व नेते, शरद पवार गटांचे असतील, कम्युनिस्टचे असतील, काँग्रेसचे, त्यांच्या माध्यमातून स्थानिक नेत्यांच्या आमच्या बैठका होत आहेत आणि त्यातनं समाधानकारक असं जागा वाटप होत आहे.
मात्र पुण्यामध्ये कुठेतरी
आदित्य साहेब शिवसेनेचे नेते, युवा सेना प्रमुख आणि ही संपूर्ण या संपूर्ण याच्यामध्ये त्यांनी उद्या त्यांचे कार्यक्रम आहेत, म्हणजे पहिल्यापासूनच त्यांचा ठरलेला आहे. निवडणुकीचा हा भाग वेगळा, परंतु तपोवनला ते भेट देत आहेत. त्याच्यानंतर राजकीय कार्यक्रम म्हणून त्यांचे जे ठरलेले आहेत ते राजकीय कार्यक्रम करतील आणि त्याला उदंड प्रतिसाद, प्रचंड प्रतिसाद मिळतोय जनतेकडून.
साहेब, एका बाजूला नेते सोडून जात आहे, मात्र आपण जागेवर आहेत, गेल्या अनेक वर्षांपासून शिवसैनिक काम करत आहे, प्रत्येक प्रभागामध्ये काम करत आहे, इच्छुकांची संख्या आपल्याकडे जास्त आहे. कशा पद्धतीने या जागा वाटपा संदर्भात चर्चा सुरू आहे, शिवसैनिकांना न्याय कसा दिला जाईल? कारण आत्ताच्या घडलं जर बघितलं तर कुठेतरी शिवसैनिक हा संभ्रम अवस्थेत आहे, कारण ज्यांनी इच्छुकांच्या या मुलाखती घेतलेल्या होत्या तेच नेते गेलेले आहेत आणि काही प्रभागांमध्ये अगदी बोटावर मोजणे इतकी नेते किंवा त्या ठिकाणी प्रभागातले नेतृत्व करणारे पदाधिकारी त्या ठिकाणी आपल्या शिवसेनेमध्ये शिल्लक आहे.
काही संभ्रम वगैरे शिवसैनिकांमध्ये नाही आहे. शिवसैनिक, पदाधिकारी, कार्यकर्ते हे खंबीर आहेत, जमिनीवर आहेत, मैदानात रड लढण्यासाठी ते तयार आहेत. त्यामुळे संग्राम तुम्हाला मोठा बघायला मिळेल आणि तिथे समोरच्यांना आम्ही चितपट करू. ही तयारी संपूर्ण शिवसैनिकांची आणि शिवसैनिकांच्या फळीची तयारी आहे.
आपण आताच म्हटलं का समोरच्यांची.